तुमचं जे घर आहे किंवा कामाची जागा आहे ना, तिथली ऊर्जा देखील तुमचं भाग्य, तुमचं नशीब, तुमचं अबंडन्स ठरवत असते. बघा, आपल्या घरामध्ये कशा प्रकारची ऊर्जा आहे, ताणतणाव आहे, दररोज वाद आहेत किंवा दररोज तुम्ही घरातून कुठल्या तरी निगेटिव्ह कम्युनिकेशनला करून बाहेर पडतायत, तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येणार नाही. सो तुम्हाला सगळ्यात अगोदर काय करायचंय, तुमच्या प्रयत्नांबरोबर घरातील वातावरण सकारात्मक ठेवण्याची तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्या वातावरणाला दररोज थोडं थोडं पॉझिटिव्ह करायचंय. घरामध्ये वादविवाद टाळायचे आहेत. घरामध्ये जर काही खूप एक्सेस गोष्टी असतील, कारण आपल्याला खूप गोष्टींचा लोभ असतो, आपण पेपरची रद्दी देखील सांभाळून ठेवतो. सो निरुपयोगी ज्या वस्तू त्या तुम्हाला घरातून बाहेर काढाव्या लागतील. तुमच्या नवीन ऊर्जेसाठी जागा तुम्हाला निर्माण करावी लागेल आणि शंभर टक्के याच्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे बदल घडतो ते बघा. कारण घरातून हरून निघलेला माणूस जगाशी लढू शकत नाही. सो तुम्हाला तुमच्या आयुष्याचं हे युद्ध जर जगायचं असेल तर तुमच्या घरातली एनर्जी पॉझिटिव्ह ठेवा आणि घरातल्या एनर्जीला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी आणखी तुम्ही काय करू शकता याचे उपाय जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील तर माझ्या प्रोफाईलला तुम्ही फॉलो करा, या रीलला सेव्ह करा आणि खूप नकारात्मकता झेलत असणाऱ्या तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला ही रील नक्की पाठवा.